नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं एका छानशा व्हिडिओमध्ये. आज आपण बाहीला अस्तर कसं जोडायचं आणि त्याचबरोबर ही डिझाईनची जी लेस आहे नवीन पद्धतीची ती कशी बाहीला लावायची ते बघूयात. काय होतं, नेहमी एका साईडच्या दोन्ही बाह्या होतात जोडताना, मग त्यावेळेस आपण एक पद्धत वापरायची सोपी खूप आणि त्यामुळे आपण दोन्ही साईडच्या सहज पद्धतीने दोन्ही बाह्या तयार करू शकू आणि त्याचबरोबर छानशी लेस लावून आपण लांब बाही आपली तयार करणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा चॅनलला, व्हिडिओ पूर्ण बघा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनललाही सबस्क्राईब करा. चला आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर सर्वात अगोदर आपण दोन्ही जी बाही आहे ती सरळ ठेवून घ्यायची आहेत. अशा पद्धतीनं सरळ आपण तयार करून ठेवायचं आहे, सरळ एकमेकासमोर ठेवायचं आहे. आणि ठेवताना काय करायचं, जी बाजू आहे म्हणजे समोरची तरी एकमेकासमोर ठेवायची किंवा पाठीमागची तरी, म्हणजे दोन्ही जी बाही आहेत, आता जे ठेवलेलं आहे ते आपण पाठीमागचं आहे, दोन्ही पण बाजू जे आहेत पाठीमागच्या आहेत, त्यामुळे अशा पद्धतीने ठेवायचं आहे. आणि त्यावरती जे अस्तर आहे तेही आपण अस्तर ठेवून घ्यायचं आहे. आणि अस्तर ठेवून घ्यायच्या अगोदर आपल्याला काय करायचं आहे, आपली बाही बघायची आहे. जी समोरील बाजू आहे त्या बाहीला आपण असं मार्किंग करायचं आहे अस्तरला, म्हणजे आपल्याला लक्षात येईल की आपली समोरची बाजू आहे. आपण आता एकमेकासमोर पाठीमागचे दोन भाग ठेवलेले आहेत आणि त्यावरती आपलं अस्तरही तसंच ठेवायचं आहे, म्हणजे मार्किंग केलेले जे आहे ते एकमेकाच्या दोन्ही विरुद्ध दिशेला आलेलं आहे. आता हे जे भाग आहे ते समोरचा भाग आहे, सॉरी समोरचा नाही, पाठीमागचे भाग आहेत हे दोन्ही. पाठीमागच्या साईडला बाही जी लावतो आपण ती बाही आहे आणि मार्किंग जे केलेलं आहे ते समोरची बाजू आहे. तर बघा आता आपल्याला आणखीन एक वेळेस जोडताना लक्षात येईल की समोरची बाजू जर आता बाही जोडून तिकडून शिलाई मारत आलं तर एकमेकासमोर आलं तर आपली समजायचं की दोन्ही साईडच्या दोन्ही बाह्या तयार होत आहेत. पाव पाव इंचाचं मार्जिन घेऊन आपल्याला इथं शिलाई करायची आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला हीही बाही जोडायची आहे. दोन्ही बाह्या एक वेळेस जोडायच्या म्हणजे आपल्या लक्षात येतं की दोन्ही साईडच्या आपल्या बाह्या तयार होत आहेत. तर पाव इंचाचं मार्जिन घेऊन आपल्याला इथं शिलाई करून घ्यायची आहे. तर मार्जिन बरोबर घ्यायचं दोन्ही साईडला, म्हणजे व्यवस्थित येईल. बघा इथं आपलं व्यवस्थित शिलाई आलेली नाही म्हणून आपण डबल शिलाई लावूया तिथं. आता आपण पाव इंचाचं मार्जिन घेऊन शिलाई मारून घ्यायची आहे. बरोबर इथं शिलाई मारल्याच्या नंतर आपल्याला लगेच दुसरी बाही लावायची. आता बघा ती समोरची बाजू आहे तर लगेच जोडताना आपली ही समोरची बाजू आलेली आहे, तर ही आपली परफेक्ट आहे, तयार आहे. हे आपलं परत एकदा लक्षात येतं. काय होतं आपल्याला परत आपण जोडली आहे पण दोन्ही बाही एक साईडच्याच आहेत की नाही हे आणखीन एक वेळेस लक्षात येईल. ते कसं, ती बघा मार्किंग केलेली समोर बाजू, आता आपण ही जी शिलाई करत आहोत तीही आपली समोरची बाजू, असं एकमेकासमोर आलं पाहिजे.
तर अगोदर जर तुम्ही समोरच्या बाजूकडून सुरुवात केली असाल तर तुमची जोडताना पाठीमागची बाजू येईल, त्याच्यानंतर इकडून आपण पाठीमागचा भाग जोडतो, म्हणजे लक्षात येतं की दोन्ही बाही आपली ही एकाच साईडच्या होत नाहीत. आता याला आपण अस्तर पलीकडल्या साईडला करायचं आणि अस्तरवरती एक दापटीप मारून घ्यायची आहे आणि जे शिलाई मार्जिन आहे ते अस्तरच्या साईडला करायचं आहे. शिलाई मार्जिन जे आहे ते पलीकडल्या साईडला आलं पाहिजे अस्तरवरती. अशा पद्धतीने आपण ब्लाऊजला अस्तरवरती शिलाई मारून घ्यायची आहे. त्याच्यानंतर आता ही बाही आपण दोन्ही बाही एकच वेळेस तयार करायच्या, म्हणजे काय होणार आहे, मार्जिन परफेक्ट येईल आणि बाही आपल्या व्यवस्थित तयार होतील. म्हणून आता इथंही आपण मार्जिन जे आहे ते शिलाई मार्जिन अस्तरच्या साईडला करायचं आणि व्यवस्थित असं अस्तरवरती दापटीप मारून घ्यायचे आहे. तर दोन्ही साईडचं आता आपलं हे तयार झालेलं आहे. तर बघा आता आपण अस्तर आतल्या बाजूला करायचं आणि अस्तरच्या वरती व्यवस्थित अशी शिलाई मारून घ्यायची आहे फिनिशिंगची आपली वरी. त्याच्यानंतर आणखीन एक दापटीप मारून घ्यायची आहे, मेन ब्लाऊजवरती घ्यायचं आहे आता आपल्याला. तर बघा इथं मशीनचा दोरा तुटलेला आहे, आपण ते व्यवस्थित करून आता वरती आता मेन पिसावरती आपण एक फिनिशिंगची शिलाई घ्यायची आहे. फिनिशिंगची शिलाई व्यवस्थित घ्यायची आहे, 1.25 इंचाचं मार्जिन ठेवून शिलाई घ्यायची आहे. दोन्ही साईडला आपण असंच शिलाई करून घ्यायची आहे. ही आपली लांब बाही आहे, कोपरापर्यंतची बाही आहे ही आपली. आणि अस्तरही वरच्या बाजूला येऊ नाही द्यायचं. शिलाई ज्यावेळेस आपण मारू वरती अस्तर इकडून बाहेरून येऊ द्यायचं नाही, व्यवस्थित अस्तर आतमध्ये पॅक करून शिलाईवरून मारून घ्यायचे आहे. तर आता आपण काय करायचं आहे, अस्तर तिकडल्या साईडने पॅक झाल्यानंतर ब्लाऊजला पूर्ण अस्तर पॅक करून घ्यायचं आहे, वरती शिलाई मारून घ्यायची आहे. तर हे झालेलं आहे आपल्या या साईडचं. तर आता आपण इकडच्या साईडचंही तयार करायचं आहे. एक्स्ट्रा कपडा जो आहे तो कट करायचा आहे आपल्याला. आता इकडच्या पद्धतीने इकडेही आपण एक्स्ट्रा कपडा कट करायचा शिलाई मारून. मध्ये जो आहे तो आपण मार्किंग करून घेतलेला आहे, म्हणजे आपल्याला जोडताना अजिबात प्रॉब्लेम येणार नाही.
तर आता एक्स्ट्रा कपडा आपण जे आहे ते कट करून घेतलेला आहे. तर आता आपण व्यवस्थित असं ब्लाऊज पिसाला जे आहे ते अस्तर जोडून घेतलं आहे. तर आता दोन्ही साईडच्या आपल्या दोन्ही बाह्या तयार आहेत. ते एक्स्ट्रा जो कपडा आहे तो व्यवस्थित आपण कटिंग करून घ्यायचा आहे, म्हणजे आपलं जोडताना आणि मार्जिन ठेव व्यवस्थित येईल. आता आपण बघा ही बाही तयार झालेली आहे. तर ह्यावरती आता बघा आपण लेस लावून घ्यायची आहे. ती लेस जी आहे ती कडीला म्हणजे अशी व्यवस्थित आली पाहिजे, त्यासाठी आता आपल्याला मणी वगैरे आहेत फिटिंग करताना आपल्याला व्यवस्थित असं लक्ष देऊन ह्याला हे करायचं आहे, कट करून घ्यायचं आहे. आणि आता कट केल्यानंतर ह्याचे दोरे तुटतात, तर आपल्याला काय करायचं आहे, तिथले जे दोन मणी काढायचे आणि तिथं एकदम त्याला पॅकिंग करून घ्यायचं, कारण ते दोरे आहेत, अखंड लेस होती आपली. तर अशी लावायची आहे, व्यवस्थित लावायची आहे. आणि आता याला एकच शिलाई मारायची, कारण आपल्याला मध्यभागी शिलाई मारायची. अलीकडच्या साईडला मणी आहे, त्यामुळं मणीवरती आपण शिलाई मारू शकत नाही, त्यामुळं बघा अशी लावायची आहे. आणि ह्याची बरोबर शिलाई केल्यानंतर ब्लाऊज खूपच सुंदर दिसणार आहे. हा व्यवस्थित वरती घ्यायचा आहे, पूर्ण मणी जे आहेत बाहीच्या वर येऊ द्यायचे आणि जे कांडे जे आहेत ते खाली सोडायच्या, म्हणजे व्यवस्थित येईल. मणे जे आहे ते पूर्ण वरती आले पाहिजे, अशा पद्धतीनं लावायचं आहे. आणि लावताना आपल्याला एकच मध्यभागी शिलाई लावायची लेसवरती, कारण आता इथं शिलाई पण मारता येत नाही आपल्याला आणि ठेवतानाही खूप अडचण येत आहे, कारण ही कांडे जे आहेत ते इकडं अलीकडे येतात, त्यामुळं लक्षपूर्वक ही लेस लावून घ्यायची आहे. मध्यभागी लावायची, बोट खाली सापडू द्यायचं नाही किंवा सुईच्या खालीही ते येऊ द्यायचं नाही, कारण सुई तुटून उडू शकते. त्यामुळं थोडंसं लक्षपूर्वक इथं शिलाई मारायची आहे, कडेला नाही मारायची, थोडंसं मध्यभागी मारली ना डबल शिलाई मारता येणार नाही, किंवा फेविकॉल नाही तुम्ही समोरचा भाग चिटकवू शकता. आणि एक जरी शिलाई मारली तरी तो भाग व्यवस्थित बसतो, नाहीतर तुम्ही समोरच्या बाजूला फेविकॉल लावून घ्यायचा आहे, ज्या साईडला मणी आहे त्या साईडला, म्हणजे जो भाग आहे आपला तो परफेक्ट बसेल. तर व्यवस्थित असं आपलं इकडच्या साईडचं लावून झाल्यानंतर आपण तिकडच्याही साईडला असंच व्यवस्थित असं शिलाई करून घेणार आहोत. तर आता बघा मी एकदम कडेला इकडल्या मध्यभागी शिलाई मारून तयार केलेला आहे. तर छान झालेलं आहे आपलं हे. आता इथं शिलाई मारण्याचा प्रयत्न करत होते मी पण, कारण ते शिलाई व्यवस्थित मारता आली नाही आपल्याला. बघावं म्हणलं एक ट्राय करून, तर शिलाई मारताना त्याखाली ते मणी येतात, त्यामुळं मशीन खराब होईल म्हणून आपण तिकडल्या साईडला थोडंसं फेविकॉलनं आपण नंतर पॅक करून घेऊयात, कारण आता जर आपण तिथं शिलाई मारली तर आपली सुई तुटू शकते. आपण एक शिलाई मारून घेतलेली आहे कडेला लेसवरती आणि त्याच्यानंतर समोरच्या बाजूला आपण फेविकॉलनी पॅक करून घ्यायचं आहे. आता दुसऱ्या साईडला पण आपण तसंच लावताना ते कांडे जे आहेत बाहेर पुढं होत आहे, त्यामुळं पूर्ण कांडे जे आहेत ते समोर करून घ्यायच्या आणि मगच शिलाई मारायची आहे. वेळ लागतो इथं पण व्यवस्थित होतं, लक्ष देऊन इथं थोडंसं हे केलं ना येतं आपल्याला.
तर लांब बाही आहे ही कोपरापर्यंतची, त्यामुळे ती खूप सुंदर दिसते ही बाहीला जी आहे ही लेस, ती पूर्ण कांड्यासमोर घेऊनच शिलाई करून घ्यायची आहे. तर बघा, हा फोर टक्सचा ब्लाऊज आहे आणि ह्या फोर टक्सच्या ब्लाऊज समोरच्या भागाची शिलाईही मी तोही व्हिडिओ अपलोड करणार आहे, तोही चॅनलवरती तुम्ही बघू शकता. आणि याच्या पाठीमागचा लेस लावून घेतलेला आहे, फक्त डिझाईन नाही आहे त्याला. तोही शॉर्ट जो आहे तोही तुम्ही चॅनलवरती अपलोड केलेला आहे. बघा, खूप छान असं ही बाही तयार झालेली आहे. तर अशाच प्रकारचे व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ पूर्ण बघत जा, व्हिडिओला लाईकही करत जा. तर खूप सुंदर झालेलं आहे हे तयार आपलं एकदम मस्त. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.